सभापती महोदय, गिरणी कामगारांच्या प्रश्नासंदर्भात काल मी या ठिकाणी बोललो. आज या ठिकाणी मी दुसरा विषयावर करणार आहे की गिरणी कामगारांच्या ज्या मुंबईत चाळी आहेत, एन टी सीच्या साधारणतः अकरा चाळीच्या पुनर्विकासाचाच प्रश्न प्रलंबित आहे. त्यामुळे एन टी सीच्या मिलच्या जागी ज्या चाळी आहेत त्यांच्या पुनर्विकासाच्या संदर्भात सुद्धा सरकारनं त्या ठिकाणी मार्ग काढला पाहिजे. या संदर्भात काहीतरी ठोस धोरण आज तयार करण्याची आवश्यकता आहे. वेगवेगळे पर्याय गिरणी कामगारांनी, संघटनांनी दिलेले आहेत. काही गिरणी कामगार तर एम एम आर क्षेत्रात सुद्धा घरं घ्यायला तयार आहेत आणि मला वाटतं एन टी सीच्या जागेचा पुनर्विकास आणि सभापती महोदय या गिरणी कामगारांना घरं गतीनं देण्यासाठी सुद्धा प्राधान्यानं विचार करण्याची सभापती महोदय आवश्यकता आहे.